नमस्कार, मी किशोरी. आज मी नारळी पौर्णिमा स्पेशल अशी नारळाची वडी बनवणार आहे. तर इथं मी नारळ घेतलेले, 2 नारळ घेतलेले, त्याची साल काढून घेतलेले बारीक तुकडं करून. आता ह्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आपण ह्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. जर तुम्हाला खिसून घ्यायचा असला ना तरी तुम्ही घेऊ शकता. मिक्सरवरती बारीक केल्यानंतर नारळ मी ही मोजून घेतलेला आहे. 2 वाट्या नारळ भरलेला आहे. आणि साखर आता आपण 1 वाटी घेणार आहे. ह्या वाटीनेच मी नारळ पण मोजलेला, आता ह्या वाटीने साखर पण मोजून घेणार आहे. कढई गरम झालेली आहे, साखर टाकून घेऊ. थोडंसंच पाणी टाकणार आहे, साखर बुडवून इतकी. साखर आता आपल्याला विरघळून घ्यायची आहे. जास्त पण पाणी ओतायचं नाही, साखरेला पाणी सुटतं. इथं पाक आलेला आहे मस्त असा. आता आपण ह्याच्यात नारळाचा खीस टाकून घेणार आहे. पाकामध्ये आपण खीस मस्त असा मिक्स करून घेऊ. अशी नारळाची वडी बनवली ना खूप छान लागते, चवीला पण छान होती. आणि मी तर नेहमी बनवत असते, आमच्यात सगळ्यांना नारळाची वडी आवडती. आणि नारळ पण इथं आपला पाक जो आहे ना तो साखरेचा आटत चाललेला आहे नारळ ती. अजून ह्याला आपल्याला थोडा वेळ असंच आटून घ्यायचं आहे जाळावरती. आणि नारळाची वडी करताना शक्यतो कमी जाळावर किंवा कमी गॅसवरतीच करायची, म्हणजे काय होतं अशी करपत पण नाही आणि काळा कलर पण येत नाही वडीला. आणि वडी बनवत असताना आपल्याला सतत ह्याला एकसारखं हलवत राहावं लागतं, नाहीतर खाली चिटकते आणि मग करपती पण. आमच्या तर घरी आहे ना सगळ्यांना अशी खरपूस नारळाची वडी भाजलेलीच आवडती जास्त करून. पांढरी शुभ्र म्हणजे नाहीच आवडत कुणाला, कारण सगळेजण म्हणतात चव नाही लागत पांढऱ्या वडीला, पण अशी खरपूस लाल भाजली ना सगळ्यांना आवडते.
इथं आपलं मस्त असं मिश्रण झालेलं आहे. आता आपण ताटामध्ये काढून घेणार आहे. आता आपल्याला ह्याला उलटण्याने पसरून घेऊ. आपण इथं मस्त असं मिश्रण पसरून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्या वड्या पाडून घेणार आहे. आणि गरम आहे ना तोपर्यंतच वड्या पाडून घ्यायच्या, म्हणजे आपल्या छान मस्त अशा वड्या पडते त्या. अशी लाल तांबूस रंगावरती वडी बनवली ना खायला खूप छान लागते.